नमस्कार, आज आपल्याला पुरणपोळी बनवण्यासाठी आपण हे 2 वाट्या डाळ घेणार. त्यासाठी आपण कुकर गरम करून त्यात पाणी ठेवलेले आहे. पाणी थोडे उकळले की मग त्यात डाळ घालायची आहे. पाणी थोडे उकळले की त्यात आपल्याला अर्धा पळी तेल घालायचे, त्यात थोडे मीठ घालून घ्यायचे, त्यात आपल्याला ही डाळ घालून घ्यायची आहे. कुकरचे आता झाकण लावून आपण 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. ही डाळ चांगली शिजलेली आहे. त्यात आपल्याला कढईत परतून घ्यायची आहे. त्यासाठी अर्धा चमचा तूप, तुपात आता आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. त्यात आपल्याला विलायची पावडर घालून घ्यायची आहे. गुळही आपण असा कापून घेणार आहोत. आपल्याला 2 वाटी डाळ घेतली होती म्हणून आपल्याला त्यात 2 वाट्या गूळ घालून घ्यायचा आहे. 2 वाट्या गूळ घालून घ्यायचा आहे आणि तो चांगला परतून घ्यायचा आहे डाळीमध्ये. आपल्याला आपले पुरण चांगले परतत आले की त्यात 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे. आपले पुरण परतून रेडी झालेले आहे. त्यात आपण बारीक करून घेऊ. आपल्याला अशा प्रकारे पुरणाच्या जाळीवर हे पुरणाचं टाकून असे तांब्याने हे करून बारीक करून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे खाली बारीक होऊन पडते. हे अशा प्रकारे आपले पुरण वाटून तयार झालेले आहे. तयार करायचे आहे. त्यासाठी आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ ते चांगले चाळून घेणार आहोत. त्यात 1 वाटी मैदा घालायचा आहे, तो पण चाळून घ्यायचा आहे. त्यात थोडे मीठ, एक पळी तेल घालून घ्यायचे आहे. ते सर्व पिठाला असे चोळून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी टाकून चांगला मऊसर गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मऊसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. त्याला अजूनही थोडे तेल टाकून मऊ करायचे आहे. हे पहा, आपला किती सॉफ्ट असा झालेला आहे. आपला हा गोळा 15 मिनिटे आपल्याला झाकून रेस्ट करायला ठेवायचा आहे. मिनिटानंतर आपल्याला असा पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे. तो पिठात असा डीप करून घ्यायचा, त्याची अशी वाटी बनवून घ्यायची आहे आपल्याला. हे अशा प्रकारे आपण वाटी बनवून घेतलेली आहे. त्यात आपल्याला पिठाच्या गोळ्यापेक्षा थोडा मोठा गोळा पुरणाचा घेऊन त्यात असा घालून घ्यायचा आणि हे पिठाने बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपला गोळा तयार झालेला आहे. तो आता आपण पिठात असा दोन्ही साईडने डीप करून घेऊ. त्याची गोलसर पोळी लाटून गोळा तयार करून घेतला आहे. तो आता हलक्या हाताने लाटून घेऊ. तवा तापल्यावर तव्यावर आपल्याला पोळी घालून घ्यायची आहे. ती पलटी करून घ्यायची. हे पहा, आपली पोळी अशी टम्म फुगलेली आहे.
हे बघा, त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचे. आपली पुरणपोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशी पुरणपोळी तुम्ही नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.